मी रोज यायची, अशी हात जोडायची, दादा प्लीज माझा स्टॉल चालू करून द्या, मी माझ्या घरात एकटीच आहे कमवणारी. कोणी माझ्यावर दया नाही केली. माझी मम्मी रडत होती, माझी काय हालत झाली असेल. जेव्हा मी या रस्त्यावर आली, मला काय बोलतो, तीस वर्षापासून मराठी माणूस झोपलेला का? avinash jadhav जे आहे ते आमच्यासारख्या माणसांसाठी उभे राहणार आहेत.
डोंबिवलीत मराठी तरुणीच्या स्टॉलवर पालिकेची कारवाई. व्हिडिओ व्हायरल झाला आणि तरुणीच्या मदतीला मनसे धावली. या मराठी तरुणीसोबत नेमकं काय घडलं सगळं जाणून घेऊ. डोंबिवलीत शॉर्मा विकणाऱ्या ekta sawant या मराठी तरुणीच्या स्टॉलवर पालिकेकडून जानेवारी महिन्यात कारवाई करण्यात आली. डोंबिवलीतील स्टेशन परिसरात ekta sawant ही तरुणी शोरमा विक्रीचा व्यवसाय करायची. दररोज संध्याकाळी dombivli पूर्व स्टेशन परिसरात एकता टपरी लावायची. गेल्या काही दिवसांपासून केडीएमसीच्या फेरीवाला कारवाई पथकाकडून वारंवार तिच्याच स्टॉलवर कारवाई केली जात असल्याचा आरोप तिनं केला होता. तिच्या शेजारी असलेल्या इतर टपऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नाही. परप्रांतीय फेरीवाल्यांना टपऱ्या लावण्यास मुभा दिली जाते, मात्र मुद्दाम तिला टपरी लावण्यास मज्जाव केला जातो, असं म्हणत तिनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. एकतानं तिच्या इंस्टाग्रामवर टाकलेला हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि मग काय, या तरुणीच्या मदतीला मनसे धावली. एकतानं सोशल मीडियावर नेमका व्हिडिओ कोणता टाकला होता ते आधी पहा.
तीन ते चार दिवसापासून आपला स्टॉल बंद आहे आणि रिझन काय आहे की कोणता तरी पत्रकार येतो आणि इथून समोरून ब्रिज वरती दाखवा, इथे समोर समोरून ब्रिज वरती फोटो काढतो आणि कमिशनरला पाठवतो किंवा कुणाला पाठवत असेल, ज्याला पाठवत असेल, आणि माझाच एक- एकटीचा स्टॉल बंद करतात. आता इथे बघा, एवढी भीड आहे इथे बघा. हा, इथून अँब्युलन्स येते, अँब्युलन्स येते, आजूबाजूवाल्यांना नाही उठवत, त्यांच्या इथे एवढी गर्दी असते तरी त्यांना नाही उठवत. हा, मराठी माणूस काय कामाचा नाहीये. आज मराठी असून धंदा नाही करू शकत इथं रोज.
एकताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अखेर शेवटी तिच्या मदतीला मनसे धावून आली. मनसे नेते avinash jadhav घटनास्थळी पोहोचले. तू इथे टपरी लाव, बाकी आम्ही बघतो, मला राज साहेबांनीच पाठवलंय, असं avinash jadhav म्हणाले.
मी ह्याच्यात एक पॉईंट आउट करू शकते दादा. आम्ही परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो, ते बोलले की रोज जेसीबी घेऊन फिरेल मी, रोज सर्वांच्या धंदे बंद करायला. हा, तर ऐका ना, इलेक्शन टाइम संपलाय, मी जेसीबी घेऊन फिरतो. आता माझ्याकडे व्हिडिओ आहे, प्रूफ आहे. काल आली व्हिडिओ काढून गेली, आज आली व्हिडिओ काढून, सर्वांचे धंदे चालू. आणि मी तुम्हाला लिहून देते, माझ्याकडून लिहून घ्या, गॅरंटी सांगते. हे जे इथे जे धंदे लावतात, तीस वर्षापासून लावतात, चाळीस वर्षापासून लावतात, रोज लावेल. हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे, दीडशे मीटरच्या आत सिलेंडर नाही, रोज दिसेल दादा तुम्हाला रोज. मी कसं कसं येऊन मी इथे रोज कंप्लेंट टाकू दादा, रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू? हे सगळं खोटं आहे.
हे सगळं खोटं. इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली, ही जी पूर्ण गल्ली, हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा. हे रोज लावते, रोज लावते. माझ्याकडून लिहून घ्या, नाही तर मी इथं आंदोलनाला बसते दादा. हे सगळं खोटं आहे.
काही तुला आंदोलन करायची गरज नाही. मी जेवढं सांगतो तेवढी सोपी प्रोसेस कर.
हा हा
तू तुझी एक टपरी बनव, टपरी लाव, उद्यापासून रोज धंदा करायचा.
हा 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 हा
काही अडचण आली तर राहुल आहे, आमची सगळी टीम आहे.
हा
खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः येईन तुझ्याकडे.
हा हा थोडं सरका दादा, थोडं सरका, थोडं एक मिनिट सरका. हे बघा, त्या लोकांनी टपरी कशी टाकली आहे, अशी आडवी टपरी टाकली, ह्याला चिपकून. हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली, हा मग मी इथं बसवते.
तोडायचं नाही, मग याच्या वरती लाव, थोडी हाईट वाली दे, ओके, त्याच्या वरती लाव आणि एक माणूस सुद्धा द्यायला ठेव.
हा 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 हा
ठीक आहे. त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही, कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही.
हा हा हा
जी आहे का आता आता हा हा एवढा पॅच तर बिनकामाचा आहे, बरोबर आहे.
हा हा बरोबर.
एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता येईल तेवढी बसवतो.
हा चालेल.
ठीक आहे. बाकी आयुक्तांची साहेब बोलतो. ठीक आहे, जाऊ.
हा चालेल चालेल.
रडायचं नाही, रडून व्हिडिओ करायचे नाहीत.
नाही हा हा
मराठी पोरी, मराठी माणूस हा रडत नाही, हा, त्यामुळे बिनधास्त लाव, रडायचं नाही.
हम्म, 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 हम्म.
कोणी आलं आमच्या टीमला बोलव, हे सगळे तुझ्यासोबत आहे. तरी काही अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं तर मला फोन करा, तर मला ठाण्यावर यायला अर्धा तास लागेल.
चालेल.
ठीक आहे, अर्धा तास येईल. याच्या पुढे मला तुझा एकही रडतानाचा व्हिडिओ आला नाही पाहिजे.
ekta sawant हिनं तिच्यासोबत सुरुवातीपासून नेमकं काय घडलं ही सगळी हकीकत यानंतर माध्यमांना सांगितली. ekta sawant नेमकं काय म्हणाली तेही पहा.
की मी ह्या रस्त्यावरती दोन वर्षापासून स्टॉल लावतीये. एक छोटासा स्टॉल आहे माझा. तर मी ह्याच जागेवर फक्त चार ठिकाणी फिरली. मला चार लोकांनी माझ्यावरती कंप्लेंट केली. आता ही कंप्लेंट म्हणजे कशी, मी स्टार्टिंगला जो रस्ता स्टार्ट होतो तिथे गाडी लावत होती, तर बाजूच्या माणसांनी शाखा प्रमुखला कंप्लेंट केली. जेव्हापर्यंत माझ्या इथे गर्दी नव्हती तेव्हापर्यंत मला कोणी त्रास नाही दिला, पण जेव्हा माझ्या इथे गर्दी वाढली तेव्हा त्या लोकांनी मला त्रास द्यायला सुरू केला. पूर्ण वीस दिवस माझा स्टॉल बंद होता. मी रोज यायची, अशी हात जोडायची, दादा प्लीज माझा स्टॉल चालू करून द्या, मी माझ्या घरात एकटीच आहे कमवणारी, कोणी माझ्यावर दया नाही केली, थोडीशी पण दया नाही केली. मी वीस दिवस रडली, हात जोडली, दादा मला चालू करून द्या. शेवटी एक विशाखा ताई करून आहे, ती मला बोलली की तू इथे लाव जरा, बघ इथे काय होतंय का नाही. तर तिने मला थोडीशी मदत केली. इथे लावली गाडी, कुठे, इथे याच्या पाठच्या लाका. काहीतरी हिंदी माणसांनी काय केलं मी तुम्हाला सांगते. त्या दिवशी मी स्टॉल लावला, दुसऱ्या दिवशी परत आली स्टॉल लावायला. मला वाटलं की आता चला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल. त्या हिंदी माणसांनी काय केलं, मराठीवाले जे ऑटोवाले जे मराठीमध्ये हिंदी असतात, कळलं ना तुम्हाला, त्यांनी काय केलं, ऑटोवाले आले, दोनशे तीनशे ऑटोवाले आले, किती दोनशे तीनशे वाले ऑटोवाले आले, युनिटी आले. मला बोलतात तुमचा स्टॉल इथून पहिले बंद करा. मी म्हटलं काय झालं, काय काय रिझन आहे? नाही नाही तुमचा सिलेंडर आहे, असं आहे तसं आहे. मी म्हटलं बाकीच्या लोकांचं सिलेंडर काय?
हे जे रूल्स अँड रेग्युलेशन आहे ते मला फक्त लागू होणार का? बाकीच्यांना लोकांना लागू नाही होणार का?
पालिकेने बाकीच्या लोकांवर कारवाई केली नाही.
नाही केली ना, नाही केली ना. मी तुम्हाला तेच सांगते, मी मुद्द्यावरतीच येते. इथून माझा स्टॉल बंद केला मला घाबरवून. आता शेवटी एक जेव्हा मराठी माणूस येतो आपल्याला बोलायला तर आपण मराठी माणसाचं ऐकणार की काहीतरी विचार करून बोलायला असेल, पण नाही. कुणी कंप्लेंट केली? हिंदी माणसांनी कंप्लेंट केली. ऍक्शन कुणी घेतली? मराठी माणसांनी, ऑटोवाल्यांनी. संपली गोष्ट इथे. परत मग तिथून मी इथे आली. माझा धंदा बंद केलाय ताई. माझी काय हालत झाली असेल? माझी मम्मी रडत होती, माझी काय हालत झाली असेल विचार करा.
तुमच्याकडनं तुमच्याकडनं हप्ते घ्यायचे तीस तीनशे रुपये हप्ते.
हा, ते, ते तर ऐका तुम्ही. माझा माझा मम्मी आहे, दोन भाऊ आहे, पप्पा नाहीये, ठीक आहे. तर दिवाळी बंद, नवरात्री बंद. रवींद्र चव्हाण सरांच्या ऑफिसला गेली, पण ते काय भेटले नाही, कारण की त्यांचं नमो नमो ते रमो नमो काय ते ते त्यांचं चालू होतं. एवढं मी डिप्रेशन मध्ये गेली ना, एवढं डिप्रेशन मध्ये गेली ना की मला आता कुठून तरी मदत भेटेल का?
आता काय मागणी आहे तुझी? काय मागणी आहे?
माझी मागणी एवढीच होती. पहिले माझं एक मिनिट ऐका दादा. हे झालं, तिथून मला इथे आणलं. तिथून काय केलं, हे बघा, हा जो ब्रिज आहे, हा जो ब्रिज आहे, इथून फोटो टाकला की हिच्या इथे स्टॉल आहे, इथे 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 स्टॉल आहे, इथे स्टॉल लावला तर इथून फोटो गेला. केडीएमसी वाला आला, माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ प्रूफ सोबत. पाहिजे तर मी पण ते पण दाखवेल. ए तुझी गाडी तोडून फोडून टाकेल, गाडी काढ इथून. मुलीशी बोलायची ही पद्धत आहे.
पण मराठमोळ्या dombivli मध्ये मराठी तरुणीलाच व्यवसाय करून दिला जात नाही का?
आता मला काय बोलला एक मराठी माणूस, काय बोलला जेव्हा मी या रस्त्यावर आली, मला काय बोलतो, तीस वर्षापासून मराठी माणूस झोपलेला का?
तुम्ही शाखेला पण कंप्लेंट केली होती ना?
हा केली ना दादा, एक जागेवर नाही गेली, खूप जागेवर गेली. हा, माझं म्हणणं काय, मी जी दोन मला काय बोलले परवा मी जेव्हा गेली दोन दिवसापूर्वी जे गेली मी वॉर्ड ऑफिसरकडे, तर मला वॉर्ड ऑफिसर काय बोलतो की दीडशे मीटरच्या दीडशे मीटरच्या आत कुणी गाडी नाही लावायची, दीडशे मीटरच्या आत कुणी गाडी नाही लावायची, सिलेंडर आहे तुमच्याकडे, स्फोट झालं.
काय म्हणणं तुमचं?
मी काय म्हंटल, माझ्या बाजूला फ्रँकीवाला आहे, त्याच्या बाजूला शोरमावाला आहे, हिच्या दोन वडापाववाले आहेत, फ्रँकीचे दोन गॅस चालतात, हे कुठून आले? स्फोट माझ्याच इथे होईल.
तुमची आता मागणी काय ते सांगा.
हा, मला दादा आले, दादा दादांनी खरंच मला खूप मदत केली. avinash jadhav जे आहे ते आमच्यासारख्या माणसांसाठी उभे राहणार आहेत. काल तुम्ही तर ऐकलंच असेल ते काय बोलले, बरोबर ना? मला काय बोलले, इथे तू टपरी टाक बोलले.
दरम्यान डोंबिवलीतील या सगळ्या घटनेनंतर ekta sawant या मराठी तरुणीच्या मदतीला जरी मनसे धावून आली असली तरी पुन्हा एकदा या घटनेनंतर परप्रांतीय फेरीवाले आणि मराठीचा मुद्दा चर्चेत आलाय. तुम्हाला या सगळ्या घटनेवर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.